Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड राष्ट्रवादी काँग्रेस व वंचित बहुजन आघाडी कार्यकर्त्यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. आगामी निवडणुकीत काँग्रेसचा झेंडा फडकविण्याचा निर्धार. राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष मुकेश कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख पिंटू चौदंते यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला असून आगामी निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकविण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी केला आहे. काँग्रेस पार्टी कार्यालयात 14 सप्टेंबर रविवारी पक्ष प्रवेश सोहळ्याचे तसेच मेळावा पूर्व तयारीसाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष प्रताप देशमुख बारडकर अध्यक्षस्थानी होते. काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष कैलास गोडसे, माजी उपाध्यक्ष लक्ष्मण देवदे, माजी उपाध्यक्ष करीम खान साहब यांच्यासह आदींची उपस्थिती होती. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज या ठिकाणच्या बैठकीचं स्वरूप म्हणजे आपल्या काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेशजी पावडे यांचा उद्या वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने मेळावा आहे. मेळाव्याला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेब, हर्षवर्धन सपकाळ, तसेच आपले काँग्रेस पक्षाची विचारधारा घेऊन महाराष्ट्रात एक नवचैतन्य निर्माण करणारे नानाभाऊ पटोले, तसेच अमितजी देशमुख हे उद्या आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मित्रांनो, आता या ठिकाणी सर्वांनी काँग्रेस पक्षाबद्दलच्या सगळ्या विचारधारा सांगितल्या आणि जे काही काल परवा एक प्रवेश झाला त्या प्रवेशाची सर्वात महत्त्वाची धास्ती आहे ती याच्यातून स्पष्ट होते. धास्ती याकरता आहे की काँग्रेस हा बालेकिल्ला मुदखेड तालुका सुरुवातीपासून राहिलेला आहे. एवढ्या सर्व गोष्टीला न जुंबानताही जे काही राहिलेले काँग्रेसची जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांनी मोठ बांधून एका बलाढ्य धनशक्तीशी जो लढा दिला आणि त्या लढ्यामध्ये सुरुवातीच्या लोकसभेमध्ये एक मोठी मताधिक्य घेऊन काँग्रेसचा बिल्ला बालेकिल्ला साबित आहे दाखवून दिलं होतं. त्याचबरोबर आजच्या या परिस्थितीमध्येही काल झालेल्या धनशक्तीमध्ये एवढी मोठी धनशक्ती असतानाही एवढ्या मोठ्या धाडशीने जे काही निष्ठावंत कार्यकर्ते पक्षाशी एकनिष्ठ राहून कार्य केले त्या कार्याला खरोखरच सलाम करण्याचा विषय आहे आणि त्यांचं जेवढं कार्यकर्त्यांचं कौतुक केलं तेवढं कमी आहे. आज आपल्याला जरी एक बलाढ्य नेतृत्व नसलं तरी आपले खासदार साहेब आज बलाढ्य नेतृत्व करण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी एक साबित आहेत. त्या माध्यमातून आजची चळवळ आपली ग्रामीण भागातल्या प्रत्येक खेड्यागावापर्यंत पोहोचलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो की येणाऱ्या भविष्यातल्या निवडणुकीमध्ये आज जे सत्तेतल्या लोकांचा जो काही षडयंत्राचा कार्यकाळ आहे तो फार फार खालच्या स्तराचा आहे हे सर्वांना माहीत आहे. आणि मुदखेडचा विकास म्हणजे भकासाचा पॅटर्न असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. याचं कारण सांगतोय रजाकभाई, जर आजचे काम कोट्यावधीचे कामं तुमच्या शहरातले बघा, ग्रामीण भागातले बघा, आज जर कोट्यावधी रुपये खर्चलेले जर एक 5-6 महिन्यापूर्वी केलेले रस्ते आज उखडून जात आहेत. यांचा विकास फक्त स्वतःचे खिसे भरणे, गुत्तेदाराचे खिसे भरणे याकरता हाचा उपक्रम चालू आहे. याला जनता जाणून आहे. जनतेने आज ठरवलेलं आहे की आम्हाला यायचं तर आम्हाला काँग्रेसची विचारधारा पाहिजे, सर्वधर्म समभावाची जागृती आमच्या मनामध्ये आहे. ही विचारधारा जरी आम्ही काय पक्षाचे पदाधिकारी जरी असलो तरी सर्वसामान्यांची जिद्द जी आहे, जी मोठ आहे, ती काँग्रेसची विचारधारा घेऊन चालण्याची आहे, काँग्रेसच्या सोबत राहण्याची आहे. म्हणून येणारा काळ हा काँग्रेससाठी फार सुखकारक आहे असं म्हणायला वावगं ठरणार नाही. तर मी सांगू इच्छितो सर्वांना की मित्रांनो, ही जी मुदखेड तालुक्यातली वज्रमोठ आहे काँग्रेसची, पहिल्यापासून एकनिष्ठेची आहे, मोठ बांधलेली तुटलेली नाही आणि तुटू देण्याची शक्ती या कार्यकर्त्यावर पडलेली नाही. आणि एकही कार्यकर्ता या ठिकाणाहून फुटून घेऊन दुसऱ्या आमिषाला बळ पडून, सत्तेच्या मोहाला बळ करून या ठिकाणाहून गेलेला नाही, हे या ठिकाणी मला स्वाभिमानानं सांगावंसं वाटतं. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला याच ठिकाणाहून नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे आता सांगितलं की आमच्या चौदंते सरांनी सांगितलं की आपल्याला वंचित सोबत एखाद्या वेळेस वंचित म्हणजे युती करण्याची होणार आहे. युती जर झाली तर कोणीही एखाद्या मनाचा मोठेपणा ठेवून जर वंचितचा कार्यकर्ता मोठा असेल आणि त्याला जर आपल्याला जागा सोडायची विचार आला तर सर्व मतांनी आपण त्याला जागा सोडसाल अशी अपेक्षा आम्हाला आहे. आणि सर्वांनी तो विचारधारा सरून आपण वंचितशी युती करण्याचा प्रस्ताव खासदार साहेबांनी आपल्या मांडलेला आहे, तो असे म्हणजे पूर्णत्वास जाणार आहे. आणि येणारा काळ स्थानिक स्वराज्य संस्थेचा हा काँग्रेसचा आहे, काँग्रेसचा राहणार आहे, काँग्रेसचाच झेंडा मुदखेड तालुक्यावर फडकणार आहे या निमित्ताने ठामपणाने सांगतो. आणि उद्याच्या आपल्या होणाऱ्या मेळाव्याला आपल्याला सर्वजणाला जायचं आहे. आपण याच युनिटीने, याच ताकदीने आपण सर्वजण लढू. तेजा मामा, तुमचा आवाज आम्हाला नव्हता, कानावर होत होता, गुंजत होता, परंतु पुन्हा तुम्हाला त्या आवाजानं, त्या येणाऱ्या विचारधारेनं आणि स्वाभिमानानं पुन्हा तुम्हाला काँग्रेसमध्ये आणलं. आमचा सगळ्यांचा स्वाभिमान पुन्हा जागृत केला. त्याच मोठीनं आम्ही जनतेच्या आवाजासोबत आम्ही जाणार आहोत, जाणार याच्यात शंका नाही. मुकेश कांबळे सारखे सारथी आम्हाला आता सोबत आहेत, त्याच्यामुळे घाबरायचे चौदंते आहे, पिंटू चौदंते आहेत, त्याच्यामुळे आम्हाला घाबरायची गरज नाही. येणारा काळ निश्चितच काँग्रेसचा आहे, काँग्रेसचा राहणार यांच्या शंका नाही. पण पुन्हा एकदा आपल्या या मुदखेडच्या टीमचे पर्सनल स्वतः तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष यांना त्यांना तुमचं स्वागत करतो. एवढी मोठी युनिटीची टीम तुम्ही फुटू दिली नाही, फुटणार नाही जी शाश्वती आम्हाला दिली, आम्हाला बळ दिलं. कार्यकर्ता आता सांगितलं पण पदाधिकारी कोणी नाही, पक्ष मोठा आहे, पक्षाची विचारधारा मोठी आहे आणि पक्षाची विचारधारा प्रत्येक नागरिकाच्या मनात ठरलेली आहे, ठसलेली आहे. त्याच्यामुळं येणारा काळ मित्रांनो नक्कीच निश्चितच आपला आहे. काँग्रेसचा झेंडा नगरपालिकेवर आणि पंचायत समिती जिल्हा परिषद फडके राहणार नाही एवढी हमी देतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि सर्व युवक काँग्रेसचे कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते व आपल्या भागातील माधव चंपुरे, रमेशजी व आपल्या सर्व आताच ज्यांनी आपल्यात प्रवेश केला आहे मुकुंद कांबळे आणि पिंटू मुकेश कांबळे आणि पिंटू चौंते, पिंटू चौंते, वंचितचे पिंटू चौंते आणि राष्ट्रवादी शहराध्यक्ष अजित पवार गट ज्यांनी सत्ता सोडून आपल्याकडे आले त्यांचं विशेष अभिनंदन करतो. कारण का ज्या व्यक्तीला सत्तेचा मोह नसतो ते लढवय असल्यामुळे आपली पार्टी लढवायच्या भूमिकेत आहे आणि ते आपल्यासोबत लढायला आलेत, त्यामुळे त्यांचं विशेष अभिनंदन करतो. आणि पिंटू तर आपलं वंचितचा कार्यकर्ता आहे, ते आपल्या विचाराचे समज आहे, यांचे विचार आपल्या मुजदूज करून घ्यायचे. तर आपल्या शहरामध्ये काही घर छोट्या मोठ्या आपला उद्देश सांगतो. उद्या आपले काँग्रेसच्या पक्षाचा मेळावा आहे आणि आपले जिल्ह्यात नव्याने जिल्हा झाले यांचा वाढदिवस सुद्धा आहे, त्या निमित्ताने मेळावा आहे. आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब आलेत, अमितजी देशमुख आलेत, ह्या सर्व लोकांच्या उपस्थितीमध्ये मेळावा होणार आहे. त्याकरता आपल्याला जास्तीत जास्त संख्येने या तालुक्यातून आपल्या लोक न्यायचे, त्यांचा असा संदेश आहे. त्यामुळे आपण या बैठकीचं नियोजन केलंय. तरी या उपस्थितांना विनंती करतो की आपल्याला सकाळी 11 वाजता या इथूनच आपल्याला निघायचं आहे, त्या अनुषंगाने बैठक आहे. आणि बरेच दिवस झाला आपला मुकेश कांबळेचा प्रवेश होता, त्यांना आपल्याला शहरात सोडून आले, त्यांना कुठेतरी आपल्याला जिल्ह्यावर का होईना युवक काँग्रेसच्या पदाधिकारी नेमायचे अशी त्यांना गवाही देऊन ठेवलंय. आणि त्यांच्याकडून आपण अशी गवाही दिली की बाबा लढाईसाठी आलेत ते, काही मागायसाठी आले नाहीत. त्यांचंही म्हणणं आहे आणि आपणही समजून चांगलं आहे, आपल्याकडे काही सध्या द्यायला नाही. आणि एक काँग्रेसचे अशी एक ख्याती झाली मुदखेडला की जे महाराष्ट्राचं नेतृत्व करणार आहे, जिल्ह्याचं नेतृत्व करणार आहे, त्यांना इथून लोक नेऊन फोटो काढून फेसबुकवर टाकण्याची एक शोक लागलाय. आणि मला म्हणायचं की बाबा तुम्हाला एवढीच जर भीती असेल, एवढं जर तुम्हाला कॉन्फिडन्स भीती असेल तर आमचे लोक नेऊन तुम्ही पक्ष बळकट करता, तुमच्या पक्षात असले त्यांना बळकट करा ना. आमचेच नेऊन आमचेच लोक फोडून आमच्या लोकांना चांगलं चालत असताना करण्यापेक्षा मग आता कधी कधी क्यू आली, बाबा काय पण आमच्या त्याच्या पटलाला असंच केलं, जबरदस्ती नेले, घरी पाठवलं, दस्ती टाकली, पुन्हा आणलं, पुन्हा नेलं. म्हणजे एवढी केविलवाणा आतापर्यंत पाहिलं एवढ्या मोठ्या नेत्याला अशोभनीय आहे. आता आमचे काही बांधव गेलेत मुदखेडचे, त्यांना कुठल्या तरी धाडी टाकणे, त्यांना कुठलं तरी परेशान करणे, त्यांच्या घरी जाणे, पोलीस पाठवणे, बाबा एवढा प्रशासनाचा किंवा तुमच्या सत्तेचा उन्माद कशासाठी? बा अखेर लोक आहेत, लोकांच्या तुम्हाला जनतेच्या दरबारात यावंच लागणार आहे. तुम्ही पाहिले लोकसभा पाहिली, विधानसभा पाहिली, त्यामध्ये तुमच्या स्वतःच्या मुलीला सुद्धा 6,000 मतदान विरोधात आहे.
हे तुमच्या लक्षात काय चाललंय? मग असं तुम्ही करून काय साध्य करणार आहे? मग जे काँग्रेसचे टीम आहे त्या टीमला फोडून जर तुम्ही आमच्या पक्षाच्या तिकडे नेऊन जर सत्ता कबीज करणार आहात, मग तिथे भाजपमध्ये गेल्याच कशाला? आम्हालाही म्हणायचं ना सगळे आपण तिकडेच जाऊ, <laughs> दुसरी काँग्रेसकडून आपण सत्ता निर्माण करू. हे न करता आता जर त्यांचा प्रश्न आहे, मोठा माणूस आहे, मोठ्या माणसाला जे जे करता येईल ते ते करायला आहे. पण आपण आपल्या कार्यकर्त्यांनी कुठे हिंमत हरायची नाही. आपले काय दोन टाइमची रोटी घेऊन जाणार नाही कोणी. आपण सगळे लढवय्ये राहिलोत. आपल्यासारखे देवीसाहेब माणूस आहेत, राजबहादूरजी कोताळ आहेत, खानसाहेब आहेत, प्रतापराव देसाई आहेत, हे सगळ्या ज्येष्ठ मंडळीच्या सहकार्यानं आपण मुदखेड शहरात बिलकुल सत्ता आणू म्हणजे आणू. आपण मी खासदार साहेबाला तेव्हाही म्हणलो, आपण फार सत्तेच्या जवळ आहोत आणि तेच धास्ती घेतली त्यांनी. आपले लोक नेऊन, लोक कार्यकर्ते नेल्यावर जनता जात नाही हे त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. आपल्या लोकांच्या तर सगळ्याच्या लक्षात आहेच. तर आपले आपण सत्तेपासून फार दूर नाही. आपण जर एकोप्याने राहिलो, आपला हेवा देवा जर आपण बाजूला ठेवलो तर आपल्या सत्तेपासून आपण कोणी आपल्याला रोखू शकत नाही. आपले एवढेच बस झाले आपल्याला. आपल्याला तिकडून काही जास्त आणायचे नाही. चौकशी येत असतील, आपले विचार पडत असतील, जसं मुकेशला आपले विचार पटले, तिथं मन लागणार गेलं, आपण सगळेजण मुकेश आणि पिंटू आपण सगळे मिळून आपण एक चांगला म्हणजे शहराचा सर्वांगीण विकास आणि सामाजिक उपक्रम या माध्यमातून आपण सत्तेकडे जाऊ. आता विकास विकास म्हणता, विकास पत्रकारांना तर माहिती आहे, पत्रकार बांधव बसलेत, व्हिडिओ काढून काढून परेशान झालेत. कोणालाच काही उपयोग होण्यात चाललाय ना जिल्हाधिकाऱ्याला होण्यात चाललाय ना मंत्र्याला होण्यात चाललाय ना आमदारांना ना खासदारांना. आता ते तेही कंटाळून गेले, तर आम्ही पत्र देऊन देऊन कंटाळून गेले. आता त्यांना निवडणुकीमध्येच सत्ता आपली आल्यावरच आपल्याला चांगली कामं करता येईल हे म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि आता हे कामं चांगली करू शकणार, गावचा विकास ते आलं की सगळं हे सगळंच आलं की त्यात एवढं तुम्ही व्हिडिओ टाकल्या बोगस कामाच्या, हे प्रशासनावर इफेक्ट होण्यात चाललाय. मला तर म्हणायचं की रस्ते काय चालायसाठी बांधायला आहेत की शेततळे करायला? त्यात मदत एक उपक्रम होता की बाबा काही लोकांना विचारलं की माझ्या तळ्यात मग पाणी एवढं साचले, खड्डे झालेत, त्यात मासोळी आणून सोडून काय म्हणलं म्हणजे नगरपालिका उत्पन्न होईल असा विचार होता. काही ज्येष्ठ लोकांनी म्हणलं बा जाऊ द्या, ते करायचं ते करू द्या, खायत खाऊ द्या, आपण सत्ताना आपण चांगलं काम करू, यामुळे आपण थांबलो. आणि या सगळ्या सगळ्या गोष्टी सारांश समजला आणि आपल्याला सर्वात जास्तीत जास्त संख्येने आपल्याला नांदेडला उपस्थित राहायचं आहे. या सर्वजण तुम्ही शॉर्ट नोटीस आलात आणि बैठकीला उपस्थित राहाल, त्यामुळे सर्वांचे आभार मानतो. आणि पुनश्च एकदा मुकुंद कांबळे आणि पिंटू चौंतेचं पक्षामध्ये स्वागत करून आपल्यासोबत काम करण्याचं संधी मिळावी, आपण जो खांद्याला खांद्या काम करू अशी गवाही देऊ.
एकंदरीत आपण काँग्रेसचे शहराध्यक्ष आहोत, तर आज काल जे आपले काही काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते जे काल खासदार अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पक्ष प्रवेश केलेला आहे, तर आपल्याला काय वाटते, का दबावाखाली केले का ते सहकुशीने केले आहे?
बिलकुल, हे तर तुम्हाला सर्व स्रोत आहे ना, तुम्ही पाहिलेलं आहे किती केस करायला लावल्या, कोणाकोणा घरी गेले, काय काय झाले, कोणाचे व्हिडिओ काय झाले, हे सर्व त्यांनी ते सांगू शकतील. आमच्यापेक्षा जे उर्वरित समाज राहिला, जे जे 7-8 लोक गेले, त्यांच्या व्यतिरिक्त कोणाला विचारून पाहिले, तुम्हाला ते सविस्तर उत्तर देऊ शकतील. आता त्यांना काय त्रास झालाय ते आम्हाला तोंडी सांगितलं, आम्ही सांगण्यापेक्षा ते सांगितले बरं. मी सर्वांचे आभार मानून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व उपस्थित काँग्रेसचे पदाधिकारी, काँग्रेसचे कट्टर कार्यकर्ता, जे कोणत्याही आमिषाला बळी न पडता, कसल्याही उपदेशाचं मनावर न घेता स्वखुशीने आणि कसल्याही संकटाला तोंड देण्यासाठी उपस्थित असलेले आमचे सर्व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, उपस्थित सर्व पत्रकार बांधव, खरं तर आजचा कार्यक्रम हा उद्याच्या नांदेडच्या मेळाव्याच्या विषयी होता. या निमित्तानंच आमचे कांबळे भाऊ व चौदंते भाऊ यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. मी त्यांचं सर्व मुदखेड शहर व तालुक्याच्या वतीने स्वागत करतो. काँग्रेस पक्ष हा कोणाच्या एकाच्या विचारधारेवर किंवा कोणा एकाची मक्तेदारी नसून हा देशातील सर्वात जुना पक्ष आहे. त्यामुळं कोणीही घाबरून जाण्याचं कारण नाही किंवा कोणालाही उपदेश देत बसायचं तेही कारण नाही. सर्व आपण एक आहोत, एक विचारानं, एका मनानं कार्य करा आणि नक्कीच येणाऱ्या दिवसात काँग्रेस पक्षाला चांगले दिवस येतील आणि सर्वांनी आपण सर्व मिळून काँग्रेस पक्ष कसा मजबूत करता येईल या बाबतीत विचार करूया. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैं एक बात बोलूंगा कि हमारे पास हमारे कैलाश राव साहब ने बोले कि भाई, उनको सब समझा दिए, कल को गालियां नहीं देना बोल के पूरा समझा दिया उनको कि ऐसा ऐसा है, ऐसा ऐसा है. इस वास्ते सबके हमारे तो समझ में आना है. अपने को यहाँ पे ताकत से और हिम्मत से काम करना है. हम भी जो दो तीन विकेट यहाँ पे बचे वाले हैं, ये भी हिम्मत से बचे वाले हैं. हमारे को भी खूब बुलावा आ रहा, लालच का बोले जा रहा, मगर हम टस से मस नहीं हुए, तो हमारे तुम साथ है.
हमारे तुम साथ है, तुम भी हमारे वैसे छे कि कहीं लालच में नहीं पड़ रहे। अब उनको है कि नहीं आदमी आदमी की जरूरत है, उनको आगे चल के कि नहीं बूथ पे अपना हमला करके है कि नहीं कोई विरोध नहीं रहना। बूथ पे वोटिंग हो कि मत हो, अपनी बटन दबाने के वजह जैसा विधानसभा में और लोकसभा में करे थे, कुछ कुछ बूथ पे है कि नहीं उन्होंने अपना कब्जा करके है कि नहीं बूथ पे आंधिए नहीं, वैसा उनको आगे भी करना है। तो हमारे जो कुरैशी भाई गए तो रात में मेरे को एक दो जनों का फोन आया कि हम भी 50 तैयार है कि तुम्हारे कांग्रेस में छे, लेकिन आके यहाँ पे फोटो काटने को तैयार है। तो हम बोले कि भाई चढ़ावड़ी नको, अभी उन्होंने किस बात से गए, क्या दुख था उनको, क्या तकलीफ थी, वो पूछेंगे अपन। इस वास्ते ये यहाँ पे जो भी यहाँ पे अपने पत्रकार है उन्होंने अपना कैमरा लगा के बैठे हुए हैं। इस वास्ते हमारे आज तक जो भी काम हुए कांग्रेस पक्ष के, बहुत अच्छे तरीके से मिलजुल के गांव में विकास भी हुआ तो सबकी राय से। अभी उनका विकास जो हो रहा है, पीछे हमारे गोडसे साहब के घर के पास जो काम करे उसकी दूसरे तीसरे दिन रेती निकलना शुरू हो गई, उसमें झांझा भी हुई, कुछ बच्चे लगाए थे कैलाश राव को, कुछ बोले करे, वो चलो जाने दो। लेकिन आज हम पत्रकार अपने संगात है, पत्रकार भी ढड़ बने वाले हैं, उनको भी बहुत ये मतलब उधर से कुछ प्रेशर आ रहा होगा, लेकिन हमारे साथ है, उन्होंने हमारे संगात रहेंगे। हमारे प्रताप राव, हमारे तेजाब राव, हम सब मिलके सीनियर जो बाला सफेद हुए वाले वो हम तुम्हारे संगात है। इस वास्ते तुम्हारे कोई घबराने की जरूरत नहीं, आगे अपना अच्छा चलेगा। अभी कल जो बोल रहे हैं कि भाई कल अपने को नांदेड़ जाना है, तो नांदेड़ को सब मिलके अपन जाएंगे, वहाँ जो मिलावा है मिलावे को रंग लाएंगे और उसके बाद उन्होंने जो भी आदेश देंगे अपन उसका पालन करेंगे। इतना बोलकर मैं अपनी बात खत्म करता हूँ। खुदा हाफिज।
मी आता पर्टिक्युलर कुणाचे नाव घेत नाही का तर खूप वेळ लागणार आणि कार्यक्रमाला वेळ झाला आहे. आदरणीय व्यासपीठ व या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, आज आपल्या कार्यालयामध्ये उद्याच्या नांदेडच्या मेळाव्याची तयारी निमित्त बैठक लावलेली होती आणि त्यामध्येच आज आपला एक पक्षप्रवेश मुकेश कांबळे व पिंटू चौदंते. मुकेश कांबळे राष्ट्रवादीचे शहर युवकचे शहर अध्यक्ष होते, त्यांनी राष्ट्रवादी सोडून काँग्रेस पक्षाच्या विचारधारेवर विश्वास ठेवून पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचं मी शहर उपाध्यक्ष या नात्यानं मनापासून धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. तसेच पिंटू चौदंते यांचा काल परवाच वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश झाला होता. त्यांनी सुद्धा काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्याबद्दल पिंटू चौदंते यांचं सुद्धा मी पक्षाच्या वतीनं धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. मित्र हो, आपण गेल्या लोकसभेला आणि कालच्या विधानसभेला आणि लोकसभेला एकदम कुणाला न डगमगता, कुणाच्या प्रेशर खाली न येता सर्वांनी ज्या ज्या परीनं जेवढं काही आपल्या मताची मदत होईल वार्डामध्ये जाऊन सर्वांनी काम केलं आहे, त्याच्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. मित्र हो, कालचा जे पक्ष प्रवेश झालेला आहे ते त्यालाच माहीत कशासाठी झालाय काय नाही, आपल्यापाशी काय त्यानं खुलासा केलेला नाही. पण कालच्या फोटोमध्ये एक बघलं का तुम्ही, एक खाली ग्रुपवर फोटो आल्यानंतर खाली एक ओळ लिहिली होती की ह्या फोटोमध्ये भाजपचा एकही व्यक्ती नाही. अशोकराव चव्हाण साहेबाच्या घरी पक्ष प्रवेश झाला, जुना भाजपचा नांदेडचा कार्यकर्ता नाही की मुदखेडचा नाही, फक्त काँग्रेस पक्षामधून जाऊन भाजपमध्ये जेवढे लोक गेले तेवढेच पक्ष प्रवेशाला उपस्थित आहे, एक सुद्धा कार्यकर्ता नाही. आमचे तेजा पाटील गेले, तेजा पाटलाला पटवायला 2 घंटे लागले की दस्ती तरी राहू दे आजच्या दिवस. तेजा पाटील म्हणले, मला गावच्या लोकांनी फक्त साहेब तुम्हाला बोलायसाठी आणले, मग तुम्ही आल्याच ना, फक्त आज दस्ती घाला आणि उद्या कसंही करा तुम्ही. जबरदस्ती प्रवेश चालू आहे. आमचे याचे आमदूरचे सरपंच काय नाव गोरखवाड यांना साहेबाची भेट घ्या म्हणून घेऊन गेले, 2 तास लागले त्याला बी. मग अशोकराव चव्हाण साहेबांना प्रत्यक्ष म्हणले, या माणसाला प्रवेश करायचा नाही, याला कशाला आणले इथं? साहेब म्हणले मी बोलाय आलो पक्ष प्रवेश, बरं काय करा म्हणले, आत्ता एवढी दस्ती घाला नंतर काही करा. ते त्या दस्ती घातली आणि दुसऱ्या दिवशी आपल्या इथे येऊन आपल्या काँग्रेस पक्ष काही प्रवेश जबरदस्ती आहेत, काही प्रवेश कसं आहे का कुणाला कचाट्यात आणून, आणि कचाट्यात आणण्याची पद्धत काय आपण पाठीमागे काय बघलो, आपल्या इथं काही अट्रॉसिट्या कशा झाल्या, कोण करायला होते काय नाही हे सर्वांना माहीत. प्रेशर आणण्याचं काम चालू आहे. आमचे ज्येष्ठ करीम खासाहेब काय म्हणले आता की माणसं कमी करून बूथवर आपले माणसं त्याला भेटू नये, म्हणजे आपल्याला बोगस वोटिंग कालच्या निवडणुकीला मुदखेडमध्ये सुद्धा एक दोन बूथवर बोगस वोटिंग करून घेण्यात आली. तिथले माणसं हे करून काही काही जणांना 50-50 हजार रुपये पैसे दिले आणि तुम्ही बूथ सोडा. हे सगळं करण्यासाठी हे पक्षप्रवेश चालू आहे. उद्या चलून भविष्यामध्ये आपली सत्ता कशी आणायची. आणि मित्र हो, आज आपल्या काँग्रेसचे खूप चांगले दिवस आहेत आणि आपल्याला मनानं असे माणसं प्रवेश करायला तयार आहेत. आपल्याला जबरदस्ती कुणाचा प्रवेश करायची गरज नाही, ओढून आणायची गरज नाही. एवढं बोलतो आणि मी थांबतो. नवीन पक्ष प्रवेश केला त्यांचा अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आज मुकेश कांबळे यांनी जे काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, मी त्याचा प्रथम अभिनंदन करतो मुकेशचं. त्यांना सत्ता असून सुद्धा आज आपली काँग्रेस पक्षाची या देशात महाराष्ट्रात सत्ता नसताना सुद्धा त्याने काँग्रेस पक्षात प्रवेश केला. ते त्याला सर्व माहिती आहे की काँग्रेस पक्ष हा तळागाळातील सर्व तरुण गोरगरीब जनतेला घेऊन चालणारा पक्ष आहे. म्हणून मुकेश कांबळे यांना आज काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. मी त्याचं जिल्हा सचिव या नात्याने मी त्याचं प्रथम अभिनंदन करतो. आणि उद्या होणाऱ्या आपल्या तालुका व जिल्ह्यातील काँग्रेस कमिटीच्या बैठकीला आपले जिल्हाध्यक्ष राजेशजी पावडे यांचा वाढदिवस आहे आणि येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य व महानगरपालिका जिल्हा परिषदच्या अनुषंगाने त्या बैठकीचं आयोजन केले. या ठिकाणाहून आपण सर्व तरुण बांधव, ज्येष्ठ मंडळी यांना सगळ्या जास्तीत जास्त संख्येने आपण त्या ठिकाणी घेऊन जाऊ, एवढंच या निमित्तानं मी सांगतो. आणि मुकेशचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुदखेड शहर काँग्रेस कमिटी कार्यालयात आमचे मित्र राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष मुकेश कांबळे यांनी आज सर्व मार्गदर्शक यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षात प्रवेश केला. तसेच आमचे दुसरे मित्र चौदंते यांनी सुद्धा काँग्रेस पक्षात प्रवेश केला. मी शहर युवक काँग्रेसचा अध्यक्ष या नात्याने त्यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. खरंच मुकेश भाऊ, सर्वांनी जसं सांगितलं की सत्तेच्या विरोधात जाऊन आपण काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि जे युवक आहे शहरामध्ये बी त्याला ताकद भेटणार आहे, कारण युवकामध्ये एक ताकद असते. जो हवा के साथ चले वो युवा नहीं है, जो हवा के साथ चले वो युवा नहीं है, अरे वो हवा का रुख बदले वो युवा है. हे मला विशेष सांगायचंय. आणि उद्या आपल्या नांदेडला जायचंय. येणाऱ्या स्वराज्य संस्था निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला काँग्रेसचे प्रदेशवरचे नेते येणार आहेत आणि विशेष म्हणजे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय राजेशजी पावडे साहेब यांचा उद्या वाढदिवस आहे, त्यांनाही तिथे जायचं आहे आपल्याला. तर उद्या आपण 11 वाजता आपल्या काँग्रेस पक्ष कार्यालय सगळ्यांनी जमावे. आपण सगळे मिळून आदरणीय प्रतापराव देशमुख, तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष कैलासअण्णा गोडसे, आमचे मार्गदर्शक देवदे काका, करीम खासाब यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला उद्या जायचंय. सर्वांनी उद्या सामील व्हायचंय आणि आमच्या एका विनंतीला मान देऊन आपण तालुक्यातून आणि शहरातून आपण आलात, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
पक्षाचा
काँग्रेस पक्षाचा राहुल गांधी, तुम आगे बढ़ो.
जय असो. हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
रवींद्र पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
रवींद्र पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचा
जय असो. जय असो.
काँग्रेस पक्षाचा
जय असो. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. रवींद्र साहब, तुम आगे बढ़ो.
कैलाश तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कैलाश तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ
हैं. तुम आगे बढ़ो. तुम आगे बढ़ो. प्रतापराव, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
देवदे साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
काका, तुम आगे बढ़ो. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. राजाप्पा कोतवाल, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.